नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आम्ही एकतीस डिसेंबर रोजी रात्री बावड्यामधून रात्री अकरा वाजता अक्कलकोटला गेलो आणि पहाटेचे चार वाजता अक्कलकोटमध्ये पोचलो. तर तिथं पहाटे चारला पोचल्यानंतर पाचला काकडा होता, तिथं भजन चालू होतं. तिथला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्णच अक्कलकोटचे ठिकाणं मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 स्वामी माझ्या नवसाला पावले.
या की या.
उदय उजाला उठी लवकरी वनमाळी वनमाळी उठी लवकरी वनमाळी उदया जळी मित्र आला घनश्याम सुंदरा. बोला पुंडलिक वरदे.
पंढरीचा उभे वारिया चालेली तुझे तुझे वाणी, उभे वारिया चालेली तुझे तुझे देऊ त्यांच्या सुगंधात सुगंधात
जय जय श्री राम बोलेगा मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, जय जय नारा गूंजेगा। जय श्री राम। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा।
ए शांत.
माझं खरं नाव आहे, मला माधुरी डिचकीच म्हणायचं.
ए अरे माधुरी दीक्षित कुठे, तू कुठे?
होय? आणि याचं नाव सलमान काय करतोय काय?
ए
होय, आउट आले बघ, आउट आले बाबा.
आउट आले.
होय? सांगा तू पडू नको म्हणून, सांगा तू पडू नको म्हणून सांगा तू पाण्यात टुप करून उडी मारला.
हा
हात एकीकड, पाय एकीकड, डोसकं एकीकड झालं.
हा तिकडे पाय झाले ग, वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग.
वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग, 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 वेडी झाले बाई मी आता.
वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग, वेडी झाले बाई मी आता वेडी झाले ग, वेडी झाले बाई मी आता वेडी झाले, वेडी झाले बाई मी आता वेडी झाले, वेडी झाले बाई मी आता वेडी झाले. ए ए
जरा दूध गेला.
म्हातारीच्या ए आ
वा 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 वा, लढायचं नाही लढायचं. वा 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 वा, लढू नको गो, लढू नको. तुला खाऊ पाहिजे? खाऊ ते तर म्हणून कधी
ए ए
लढाय काय झालं? लढाय काय? वा वा वा, चिमुला का नाही चिमू.
छान आहे मूर्ती, मस्त आहे.
ह्या वडाच्या झाडाखाली पण स्वामी बसायचे बरं का पहिले. तर हा आहे बाळाप्पाचा वाडा. तर सिरियलमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवतात हा बाळाप्पाचा वाडा. इथं महाराजांची म्हणजे एकोणीसशे सतरा साली पावलं उमट उमटलेले आहेत. तर बऱ्याच ठिकाणी जिथे जिथं स्वामींची पावलं उमटल्यात त्या ठिकाणी त्यांनी असे फरशीवरती हे चौकोन केलेले आहेत आणि त्याच्यावरती छोटे छोटे पावलांचे ठसे पण दिसत आहेत. तुम्ही गेलात तर प्रत्यक्ष बघा, तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं रोज प्रसादही असतो.
कोणाकडे समाधी समाधी जवळ ते बाळप्पा महाराज शिष्य गंगाधर महाराज समाधी. एकोणीसशे दहा पर्यंत हा पूर्ण झालेला आहे. मग त्या फरशा घातल्या. स्वामी समर्थ महाराज तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर साली समाधी घेतली.
हां, मग इथं असायचे नेहमी पहिले
नाही, जाताना स्वामींनी जेव्हा समाधीची कल्पना आली तेव्हा सर्व अनंत काळापर्यंत पुढचं कार्य चालू ठेवण्यासाठी बाळप्पा महाराजांची नेमणूक केली. हां, स्वामी सर्वत्र असायचे इथं आठ जागी.
बाळाप्पा महाराज. हां. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार सतराला इथं स्वामींची पावलंही उमटलेली आहेत. तर प्रत्येक पावलाला असा चौकोन केलेला आहे ह्या मंदिरामध्ये.
माझं नाव टाकाय
एक दोन मिनिटं, जास्तीत जास्त एक दोन ते तीन मिनिटं बसावं.
हे सर्व फोटो चोळाप्पा महाराजांच्या वंशजांचे आहेत व महाराजांचे सर्व अवतार आहेत इथे. श्री स्वामी समर्थ स्वामी जय जय समर्थ, श्री स्वामी समर्थ स्वामी जय जय समर्थ. तर जेवढे व्हिडिओ मी अक्कलकोटमधील शूट करता येतील तेवढे व्हिडिओ मी शूट केलेले आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.